नांदेड. सलग अठरा तास अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने देशभरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. ठिकठिकाणी विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी काल तेरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता अनुयायांनी स्थानिक बुद्ध विहारांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ अभिवादन करण्यासाठी बौद्ध अनुयायांनी मोठी गर्दी केली होती. आज नांदेड शहरातील नरंगले अभ्यासिकेत स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे दोनशे विद्यार्थ्यांनी सलग अठरा तास अभ्यास करत असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनोख्या पद्धतीने अभिवादन करत आहेत.
बोला.
नमस्कार, माझं नाव साहिली भाऊसाहेब नागरे. आज भारताचे शिल्पकार, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही एक आगळं वेगळं असं अभिवादन त्यांना देऊ देणार आहोत. ते म्हणजे अठरा तास सलग अभ्यासाचं अभिवादन. आणि माझ्या मते आपल्या भारतातल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आज बाबासाहेबांना हे अभिवादन नक्कीच दिलं पाहिजे, कारण बाबासाहेब स्वतः अठरा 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 तास दररोज अभ्यास करायचे. आपण त्यांच्यासाठी एक दिवस अठरा अठरा तास अभ्यास करू नाही शकत का? तर माझ्या मते असं अभिवादन आपण बाबासाहेबांना दिलं तर नक्कीच त्यांच्या त्यांच्या हृदयाला शांती भेटेल, त्यांच्या आत्म्याला शांती भेटेल व चांगले आशीर्वादही आपल्याला नक्की भेटतील आणि आपल्या परीक्षेतही आपल्याला पुढे चांगलं कार्य करायमध्ये नक्की मदत मिळेल. धन्यवाद.
रोल बोला.
नमस्कार, माझे नाव माहेश्वरी रुद्र वारकड आहे. प्रथम एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांच्या शुभेच्छा शुभेच्छा देते. आणि आज एक आगळा वेगळा अठरा तास अभ्यास करून, नाचून नाही तर वाचून अभ्यास करून आम्ही त्यांना त्रिवार वंदन करत आहोत. आणि सर्वांनी पण अशाच प्रकारे त्यांना वंदन करावे, अभ्यास करावा. बस, thank you.
Sir, काय उपक्रम राबवण्यात आले आलेला आहे आणि काय सांगायचं?
नमस्कार. अ, Narangale academy, Narangale digital V I P अभ्यासिका नांदेड आयोजित अ, आज अ, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त एक आगळा आणि वेगळा उपक्रम राबवण्याचं आम्ही ठरवलं. तो उपक्रम म्हणजे सलग अठरा तास अभ्यास, जे विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन होईल आणि आदरणीय मा- महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभ्यासात्मक अभिवादन करता येईल, विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी निर्माण व्हावं आणि या स्टेजला विद्यार्थ्यांकडून जे अभ्यासाची जे काही अ, बसण्याची जे त्यांची कॅपॅसिटी आहे ते वाढावी, या निमित्ताने आम्ही सर्व नरंगले अकॅडमी परिवाराकडून अ, व्यवस्था केलेली आहे. आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मग नीटचे असतील किंवा स्पर्धा परीक्षेचे असतील सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. आणि त्या विद्यार्थ्यांना सकाळी सहा ते रात्री बारा पर्यंत म्हणजे सलग अठरा तास अभ्यास करण्यासाठी ज्या ज्या सुविधा लागतील, म्हणजे त्या सुविधा मग त्यांना जेवण असेल, नाश्ता असेल, ज्यूस असेल किंवा चहा असेल, सर्व सुविधा आम्ही देऊन विद्यार्थ्याकडून अभ्यास करून घेणार. आणि खरं म्हणजे मला एका प्रकारचा आनंद आहे की आम्ही असा उपक्रम करावा आणि विद्यार्थ्यांनी सक्रियता दर्शवून विद्यार्थी पूर्णतः याच्यामध्ये सहभागी व्हावे. म्हणजे विद्यार्थ्यांनी ठरवलेलं आहे की या आजच्या पवित्र दिनानिमित्त आपण आपल्या आयुष्याला एक अभ्यासाची एक भूमिका, एक स- खरी जे अभिवादन आहे, खरं अभिवादन या अभ्यासाच्या माध्यमातून देऊ आणि तो सक्रिय सहभाग आमच्यासाठी अतिशय आनंददायी आहे. त्या निमित्ताने आमचा हा आगा आणि वेगळा उपक्रम आम्ही.